भाग्यवान स्त्रियांची 9 लक्षणे. भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी 9 लक्षणे दिसून येतात. साक्षात महालक्ष्मीची कृपा असते अशा महिलांवर. आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यभर साथ देणारा असावा व संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. त्यामुळे काही सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला असतात. भाग्य म्हणजे किंवा विशिष्ट व्यक्तींना कसा लाभ होतो हे सांगता येतं. कुठल्याही कारणासाठी भाग्याच्या दृष्टीच म्हणजे कोणत्याही विशिष्ट महिलांसाठी कसा होतो. या लेखात आपल्याला येतंय त्याचे विशिष्ट व्यक्तिचित्रण करणारं 9 विचारशील लक्षणं सांगणारं आहे. या रहस्यमय जगात एकत्र येऊया. भाग्यवान स्त्रियांची 9 लक्षणे खालीलप्रमाणे. ज्यांची लक्षणे या 9 पैकी एखादे किंवा जास्त असू शकतात. ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे आपले शास्त्र सांगते. भाग्यवान स्त्रियांची 9 लक्षणे. पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. त्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायांची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, धन व संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर, धनलाभ व मान आणि प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. त्यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या घरात पतीच्या सुख धनसंपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर, धनलाभ व मान आणि प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. त्यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिसरे लक्षण असे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब, सडक व दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येकामध्ये यश मिळते असे आपले समुद्रशास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांचे मन जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी घेतात, सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात. चौथे लक्षण असे की ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असतो अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात. त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अक्षय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात.
पाचवे भाग्यशाली लक्षण म्हणजे की स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो. अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात, त्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. या महिला त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. सहावे लक्षण हे की ज्या स्त्रिया ह्या त्यांच्या नाकाच्या शेंडावर तीळ असतो, अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूप एकनिष्ठ असतात, त्यांची काळजी घेतात, तसेच त्या स्वभावाने खूप चांगल्या असतात. सातवे लक्षण असे की चेहऱ्याचे सौंदर्य डोळ्यांनी खुलत असते. ज्या महिलांच्या डोळ्यात सुंदर, तेजस्वी व चमकदार असे स्त्रिया खूपच भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व त्या स्त्रिया पतीवर खूप प्रेम करतात आणि त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची साथ देतात. आठवे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते, अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. त्या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. नववे लक्षण असे की ज्या स्त्रियांची मान छोटी असते त्या स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. ही लक्षणे आपल्यातही आहेत का हे तपासून पहा आणि असेल तर तुम्ही नक्की भाग्यवान असाल. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझी माहिती कशी वाटली? आवडली असल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.